कुणाल कामरानं आक्षेपार्ह वक्तव्य टाळायला हवं होतं. आमदार दीपक केसरकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे काम करणारे नेते आहेत, त्यांचं कामातूनच उत्तर कायम समोर येत असतं. हक्कभंग आणल्यावर सुद्धा कुणाल कामरा जर चुका करत असतील तर त्याला मर्यादा आहेत. ते जर कोणत्या वतीनं बोलत असतील तर त्यांनी विचार करावा, असंही केसरकर यांनी म्हटलंय.
त्यांनी स्वतः विचार केला पाहिजे की एखादं काव्य करणं इथपर्यंत मर्यादित राहणं किंवा त्याच्यामधून होणाऱ्या विडंबनाचं कोणीही सिरियसली घेत नसतं, परंतु जो विषय एखादा पक्ष बोलतो तो विषय मुद्दा म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड करायचा की ज्याच्याशी त्यांचा संबंध नाही, ज्याची कुठलीही माहिती त्यांना नाही, आणि मग अशा प्रकारे बोलत असताना ते शब्द वापरायचे जे शब्द आक्षेपार्ह आहेत, तर ते त्यांनी जर अवॉइड केलं असतं तर हे प्रकरण काहीच घडलं नसतं.